देशाच्या सीमारेषेवर लढणारा जवान कुणाचा तरी कुंकू आहे, जिचं कुंकू आहे ती झोपेतून जेव्हा उठते तेव्हा ती पतीचा चेहरा आठवणीत आणते. तिचा पती लढायला जाताना सांगतो, ए माझी सौभाग्यवती, माझ्याशी लग्न करून माप ओलांडून या घरात आलीस, पण हे गोष्ट अगोदर समजून घे, तुझा पती या मातीचं कर्ज फेडण्यासाठी लढायला जाणार आहे. त्या लढाईत कधीतरी गोळी लागणार आहे, गोळी लागली तर कुंकुवाची होळी होणार आहे, हे विसरू नकोस. आणि या सगळ्या गोष्टी मान्य असतील तरच माप ओलांडून या घरात ये. एका जवानाची पत्नी होणं हे बोलण्या एवढं सोपं नाही.
तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू.
कधी काळ घाला घालल आणि कपाळावरचं कुंकू पुसून जाईल, सांगता येत नाही.
ओ आ आ.